मावशी नमस्कार. काय झालं नेमकं?
आम्ही इथं बसलो का, ते वाघाचा जीशी चालला होता. ती बाई आली तिकडून, मुलगा होता आमचं इथं, म्हणजे लय मोठा वाघ आहे. त्या बाईला धरली ना तर सकाळी पाताळ धरलं तिचं.
कुठल्या बाईला?
आणि मग त्या तोडीवालीच्या.
कधी?
सकाळी.
धरले का?
हा, मग तिचं असं पाताळ धरलं आणि मग तिथं नजर गेली आमची, तर ते वाघ, मोठा वाघ, ते का असा बसला खाली, असा घोड्यावर असा झडप घालाय बघायचा.
कोणत्या घोड्यावर?
या का ह्या इकडल्या.
घोडं कुठं बांधलं होतं?
तिकडं त्या बांधाला.
अच्छा, तिकडे.
हा, मग ते काय आलं ना.
पिंजऱ्याजवळ का? पिंजऱ्याजवळ?
आला. नाही, इकडं. हा का इकडं.
अच्छा, या कोपऱ्यावर.
हा, मग तिकडून आला.
किती वाजता?
तरी 4-3 वाजले असते.
आता 5:15 वाजले.
हा, मग आम्ही ती लोक बोलावली, मग आली ती, मग बघितलं त्यांनी बी. मग त्या त्या पिंजऱ्यावर शिरला तो जाऊन तिथं. हा, चांगला मोठा आहे. मग असा बसला गोड्या मोर, मग त्यांना बघाय गावला ना ते.
तुम्ही आतापर्यंत बिबट्या किती वेळा पाहिला?
हा, मग सारखंच पाहतोय, <laughs> पण आता आहे ना लई चांगला बघाय आज भेटलाय आता हा, सगळे आपलं ज्ञान माऊली होतं सगळे.
समक्ष पाहिला का तुम्ही आता?
रोज पाहता मग?
हा हा, रोज पाहतो. नाही, अजून 15 दिवस झाला आम्ही काय ते आढळण्यात आला नाही, पण आला.
दिवसा सुद्धा आला तो तुम्हाला म्हणजे पहिल्यांदा दिवसा दर्शन आहे त्याचं.
दक्षिण आणि तशी तशी त्या दिवशी 4 वाजता आमचं बकरं नेलं.
तुम्ही काळजी कशी घेता?
काय काय झोपायचं नाही रातचं.
दिवसभर मेंढरा सांभाळायची, रात्रभर बिबट्याचा हल्ला होईल म्हणून जाग राहायचं.
हा, जागा राहायचं. आता आम्हाला हेच आहे ना, आता हे का, आता ही 2-3 कुत्री आहेत, ती भुकणार की आम्ही जाग होणार, पण कुत्री नेत आहे ती.
रोज जागा राहायला लागतं ना?
रोज रोज जागच राहावं लागते. त्या काय नाही झालं का काम आता?
नाही, ठीक आहे मावशी, चला तुमचं काम करा.
तो वाघाच्या दिशेने चालला, म्हणजे त्याला वास आलाय. वास आल्याशिवाय भुकणार नाही.
पिंजरा बघ चुकीत लागला त्या पॉईंटला.